नमस्कार. माही आणि इरावती बोलत असतात. इरावती म्हणत असते, माही तू जो काही गोंधळ घातलायस ना तो चुकीचा गोंधळ घातलायस. तुला हे सर्व करायची काय गरज होती? मुळात मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तुला समजायला पाहिजे होतं की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच माही बोलते, मग काय करू? अक्षयना कळालंय की मी प्रेग्नेंट आहे, म्हणजे ती खरी रमा. आता मला प्रेग्नेन्सीचं नाटक तर करावंच लागेल. प्लस त्या रमाने माझ्यासमोर अटी ठेवल्या, त्या अटी मला मान्य कराव्या लागल्या. तेव्हा लगेच इरावती बोलते, अगं त्या अटी मान्य करण्याआधी तू माझ्याशी बोलायचं होतंस ना. तेव्हा लगेच माही बोलते, जाऊ देत ना इरावती आत्या, कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये तुम्ही पडताय, हे सर्व मी हँडल करेन. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाहीये ते. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये पडू शकतेस तू. तेव्हा लगेच इरावती असं बोलताच माही बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी काय ते बघेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्ही कशाला काळजी करता? एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर त्या रमाची या घरातून आपल्याला हक्कलपट्टी करायची आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर तिला हकलेन. हे सर्व बोलणं अक्षयने बाहेर उभं राहून ऐकलेलं असतं आणि तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय स्वतःशीच बोलतो, म्हणजे म्हणजे जिला मी घराबाहेर काढलं, जिच्या गळ्यातून मी मंगळसूत्र काढून घेतलं, ती माझी खरी रमा आहे ती. आणि जिच्यासोबत इतके दिवस राहत होतो, जी मला फसवते ती माही आहे. म्हणजे मी माझ्या रमाशी एवढं चुकीचं वागलो? नाही, मी माझ्या रमाशी असं का वागलो? मला माझ्या रमाशी असं वागायचं नव्हतं. खरं तर मला माझ्या रमाशी वागताना खूपच वाईट वाटायला लागलंय. असं मी का वागले तेच मला समजलं नाही. तेवढ्यात मात्र इरावतीला आणि माहीला अक्षय फरफटच सर्वांसमोर घेऊन येतो आणि कसलाही विचार न करता इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि इरावतीला म्हणतो, खरंच आत्या म्हणायची सुद्धा लाज वाटते. अगं तू माझा संसार उद्ध्वस्त करायला आलीस का? का असं वागतेस तू? मी तुझ्याशी काय चुकीचं वागले ते फक्त सांग. तुला असं वागताना जरा तरी विचार करायला पाहिजे होता. तू काय वागतेस ही गोष्ट जर का नीट विचार केली असतीस तर बरं झालं असतं. पण मला मात्र या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तुझी ही गोष्टच समजत नाहीये, असं का करतोयस तू? तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, अरे अक्षय काय झालंय? अरे अक्षय नीट सांगशील का काय झालंय ते?
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय सांगू शशिकांत मुकादम, ही ही जी आपल्यासमोर आहे ना ती रमा नाही तर ही माही आहे. माझ्या रमाला या बाईने बाजूला केलंय. मी यांचं सगळं बोलणं ऐकलंय. त्यावेळेला माही अक्षय जवळ जाते आणि अक्षयचा हात हातात धरत म्हणते, अहो अहो काय बोलताय तुम्ही? अहो जरा तरी विचार करून बोला ना. मला खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय. प्लीज असं काहीतरी बोलू नका ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय तिचा हात झिडकारतो आणि तिच्या सनसनीत कानाखाली लगावत म्हणतो, ए लांब राहायचा माझ्यापासून, माझ्या जवळ सुद्धा येण्याचा प्रयत्न करायचा नाही. खरं सांगायचं तर माझ्याशी न बोलायचा प्रयत्न केलास तर बरं होईल. अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मुळात मला तुझ्याशी आता बोलायचीच इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी तर आहेसच, पण जे काही वागतेस ना ते खूप चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. हा विषय आत्ताच्या आता इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच अक्षय शेवटी मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ही तुला सुद्धा कळणार नाही. आणि मला तर आता याविषयी बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्यापेक्षा मला आता दुसऱ्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी समाप्त झाल्या. काही झालं तरी सुद्धा मी कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन. त्यावेळेला मात्र तिथे रमा आलेली असते आणि रमाला बघतात अक्षयच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा रमा लगेच त्याच्याजवळ येते आणि म्हणते, अहो काय झालं तुम्हाला, का रडताय तुम्ही, तुमच्या डोळ्यात पाणी का आहे?
तेव्हा मात्र तो कसलाही विचार न करता रमाला मिठी मारतो आणि हमसाहमसी रडायची सुरुवात करतो. तेव्हा मात्र तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, तुम्ही मला ओळखलं? खरंच तुम्ही मला ओळखलं? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो मी तुला ओळखलं, तू माझी रमा आहेस, मला कळलं. खरंच मला खूप बरं वाटतंय, एवढं बरं वाटतंय की मी सांगू शकत नाही. मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला कोणाचंही काहीच ऐकायचं नाही आणि मला कोणाशीही काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र अक्षय माहीला बोलतो, आत्ताच्या आता चालती पड, इथे थांबू नकोस. आणि तू जर का आत्ताच्या आता इथून निघून नाही ना गेलीस तर मी काय करेन ते मला सुद्धा कळणार नाही. प्लीज जा इथून. तेव्हा मात्र माही अक्षय जवळ येते आणि बोलते, अहो असं काय करताय? अहो माझं काय चुकलंय की तुम्ही माझ्याशी असं वागताय? प्लीज प्लीज माझा विचार करा, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी तो मोठ्याने बोलतो, तू अशी नाही ऐकणार. आणि तो तिला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि तिला म्हणतो, आता माझ्या घराकडे वळून सुद्धा बघायचं नाही आणि पुन्हा जर का माझ्या घराकडे वळून बघण्याचं काम जरी केलंस तरी सुद्धा तुझी अवस्था खूपच बिकट करेल. आत्ताच्या आता चालतं पड. तेव्हा मात्र माही खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माहीची अवस्था खूपच बिकट तर झाली आहे, पण कायमची अक्षयच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.